नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाहीत, तिथं 50 टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची अधिसूचना जारी करू नये, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने आज राज्य निवडणूक आयोगाला दिले. ज्यांची अधिसूचना जारी झालेली आहे त्या निवडणुका वेळापत्रकाप्रमाणे घ्याव्यात, असं न्यायालयाने सांगितलं. पुढची सुनावणी 21 जानेवारी रोजी तीन न्यायाधीशांच्या पीठासमोर होईल. राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणूक प्रचाराला वेग आला असून विविध पक्षांचे नेते आपापल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रिंगणात उतरले आहेत. निवडणुकीच्या प्रचारासाठीची वेळ वाढवण्यात आली असून 1 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता प्रचार बंद होईल. निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार असून त्यासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. घाटकोपर पूर्वेच्या छेडानगर इथल्या जलवाहिनीच्या दुरुस्तीच्या कामामुळे येत्या 1 आणि 2 डिसेंबर रोजी MUMBAIतल्या 11 वॉर्डांमधला पाणीपुरवठा बाधित होणार आहे. काही भागात कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असून नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. सुप्रसिद्ध कवी, मिर्झा एक्सप्रेस नावाने ओळखले जाणारे डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचं आज अमरावती इथं निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. अनेक कवी संमेलनात त्यांनी आपल्या शैलीनं रसिकांमध्ये स्थान निर्माण केलं होतं. मिर्झाजी कहीन हा त्यांचा वर्तमानपत्रातील स्तंभ लोकप्रिय झाला होता. मिर्झा यांचे 20 काव्यसंग्रह प्रसिद्ध असून मिर्झा एक्सप्रेस या नावाने अफलातून किस्से आणि कवितेचा कार्यक्रम प्रसिद्ध होता. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.